राष्ट्रसंत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळातर्फे गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त करण्यात आलं अभिवादन. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी ajit_pawar पक्षाने राबविली स्वच्छता मोहीम. महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील सिल्वर मेडल प्राप्त मल्ल पुरुषोत्तमचा सद्गुरू फर्निचर व विश्वकर्मा सॉ मिलतर्फे सत्कार. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत dhule जिल्ह्यातील 93,000 लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण. आणि महाराष्ट्र police मेगा भरती 2025 अंतर्गत dhule जिल्हा police दल आणि सेवा फाउंडेशनतर्फे झालं प्रशिक्षण शिबिर. dhule शहरातील एकविरा देवी मंदिराशेजारी असलेल्या श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ कार्यालय dhule येथील मठात दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमात सुरुवातीला श्री संत गाडगे महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर आरती करून जयघोष करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, कैलास चौधरी, रवींद्र आगाव उर्फ गड्ड्या पैलवान, कमलाकर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे आयोजक तथा मंडळाचे अध्यक्ष अमोल तुळशीराम गायकवाड, उपाध्यक्ष प्रवीण माणिकराव शिंदे, सचिव शंकर पंढरीनाथ सगरे, खजिनदार संजय रमेश गवळी, सहखजिनदार महेंद्र नथ्थू सगरे, सहसचिव कपिल मधुकर पाराटे, कार्यकारिणी सदस्य दिलीप दशरथ गवळी, कृष्णा गोविंदराव शिंदे, राजेंद्र दशरथ गवळी, जगदीश पांडुरंग सगरे, शेखर पांडुरंग वाघ, दिलीप पुंडलिक हजारे, गणेश मंगा सगरे, भिका वामन निकम, विलास शंकर पाराटे, पारस आनंदा निकम, संजय बाबूराव निकम, राहुल प्रभाकर सगरे, महिला मंडळ अध्यक्षा रेखा दिलीप गवळी, उपाध्यक्षा कल्पना अशोक निकम, सचिव गायत्री महेंद्र सगरे, सहसचिव शोभाताई महेंद्र निकम, खजिनदार मनीषा शंकर सगरे, सहखजिनदार धनश्री सागर पाराटे, कार्यकारिणी सदस्या अलका गणेश सगरे, रोहिणी सूर्यकांत सगरे, जयश्री प्रमोद गवळी, सविता प्रशांत आगजाळे, सुशीला विशाल गायकवाड, प्रियंका शेखर वाघ, लता प्रकाश शिरसाट, संगीता संजय गवळी, वैशाली प्रवीण शिंदे, मनीषा पवन गायकवाड यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बोला.
निष्काम कर्मयोगी राष्ट्रीय संत समाजसुधारक श्री संत गाडगेबाबा यांची आज 149वी जयंती श्री संत गाडगेबाबा सांस्कृतिक मंडळाच्या मठात साजरी होत आहे. या बाबांना अभिवादन करण्यासाठी आज समाजाचे सर्व ज्येष्ठ नेते आणि राजवर्धनजी कदम बांडे साहेब, कैलासभाऊ चौधरी, सुभाषजी भामरे, विकी बाबा परदेशी, गड्ड्या पहलवान, तसेच कमलाकर नाना, इतर सर्व सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी आज इथे अभिवादन केले आहे. तसेच संध्याकाळी 4 वाजता मनोहर टाकीपासून श्री संत गाडगेबाबा यांची मिरवणूक निघणार आहे आणि इथे संध्याकाळी रात्री 9 वाजता इथे विसर्जित होणार आहे. तसेच या ठिकाणी रात्री सर्व गोरगरीब जनतेला सर्वांना इथे अन्नदान भोजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना जयंतीदिनी राष्ट्रवादी congres ajit_pawar पक्षातर्फे माल्यार्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. तसेच संत गाडगेबाबा यांच्या शिकवणुकीला अनुसरून एकविरा देवी मंदिर परिसरात भक्तनिवास या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी उपस्थित कैलास चौधरी, रवींद्र आघाव उर्फ गड्ड्या पैलवान, जयाताई साळुंके, महेंद्र शिरसाट, उमेश महाले, ज्ञानेश्वर माळी, संतोष केदार, प्रमोद साळुंके, अभिजित देवरे, राज चौधरी, ज्योती मरसाळे, संगीता बोरसे, योजना हिरे, रंजना निकुंबे, चंद्रकला खैरनार तसेच पक्षातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिसरात स्वच्छता अभियान राबविलं.
पार्टीकडनं संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान जयंतीनिमित्त एकविरा देवी परिसर बगीच्यामध्ये राबविण्यात आलेला आहे. पक्षाच्या आदेशानुसार स्वराज्य सप्ताह जो चालू आहे त्याचाच एक भाग म्हणून गाडगे महाराजांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता अभियानाचे आदेश पक्षाने दिल्यामुळे आज एकविरा देवी मंदिर परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. नुकत्याच अहिल्यादेवी नगर येथे संपन्न झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत dhule येथील मल्ल चिरंजीव पुरुषोत्तम उर्फ टिल्या राजेंद्र विस्पुते या मल्लाने 61 किलो वजन गटात द्वितीय स्थान पटकावत सिल्वर मेडल प्राप्त केलं. त्याच्या या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. dhule येथील सद्गुरू फर्निचर व विश्वकर्मा सॉ मिलच्या संचालिका सौ वैशाली दिनेश बडगुजर, युवा उद्योजक जिम ट्रेनर रामेश्वर दिनेश बडगुजर, संचालक सुरेश बडगुजर, दिनेश बडगुजर, ओम बडगुजर यांच्यातर्फे पारोळा रोड येथील सद्गुरू फर्निचर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत मल्ल पुरुषोत्तम उर्फ टिल्या राजेंद्र विस्पुते याचा सत्कार करण्यात आला. यावेळी dhule मनपाचे माजी नगरसेवक विजूभाऊ जाधव, सामाजिक कार्यकर्ते पैलवान सचिन बडगुजर, भैयाभाऊ शशिकांत बडगुजर, नवोदय युवा मंचचे संचालक हेमराज साळुंके, अमित कुमार बडगुजर, जुने dhule येथील युवा कार्यकर्ते टिंकू बडगुजर, विपिन बडगुजर, ॲडव्होकेट पवन बडगुजर, गजू बडगुजर, पैलवान संदीप बडगुजर, हर्षल बडगुजर, उमेश बडगुजर, प्रसाद बडगुजर, गुरु चकोर उपस्थित होते.
देवीनगर येथे संपन्न झालेल्या महाराष्ट्र केसरी जी कुस्ती स्पर्धा झाली, तिथं 61 किलो वजन गटामध्ये आपल्या dhule महानगरीतला मल्लवीर चिरंजीव पुरुषोत्तम उर्फ टिल्या राजेंद्र विस्पुते या समाज बांधवाने सेकंड प्राईज म्हणजे सिल्वर मेडल प्राप्त केलेला आहे आणि तो उपविजेता ठरलेला आहे. त्याबद्दल dhule शहरातील सर्व मल्लांकडनं म्हणजे पैलवान जे विजेते आहेत आजी माजी त्यांच्याकडनं त्याचे अभिनंदन. त्याचप्रमाणे dhule शहरातील सद्गुरू फर्निचर च्या संचालिका सौ वैशाली दिनेश बडगुजर व युवा उद्योजक तसंच जिम ट्रेनर राम बडगुजर याच्याकडनं त्याचा आज आपण सत्कार केलेला आहे. या सत्कार प्रसंगी dhule येथील नगरसेवक विजूभाऊ जाधव तसेच पैलवान सचिन भाऊ बडगुजर, भैयाभाऊ बडगुजर, टिंकू भाऊ बडगुजर, हर्षवर्धन बडगुजर, ॲडव्होकेट पवन भाऊ बडगुजर, पैलवान गजभाऊ बडगुजर, संदीप भाऊ बडगुजर, हर्षल बडगुजर, उमेश बडगुजर, गुरुप्रसाद चकोर भाऊ आणि प्रसाद बडगुजर आणि या अनेक समाज बांधव उपस्थित होते. त्याचप्रमाणे सद्गुरू फर्निचरचे संचालक दिनेश भाऊ बडगुजर पण होते, तसेच नवोदय युवा मंच मी स्वतः अमित भाऊ बडगुजर पण उपस्थित होते. या यशाबद्दल त्याच्या सर्व मल्लांकडनं पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत dhule जिल्ह्यातील 93,048 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्रांचं वितरण तसेच 50,000 लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण सोहळा उत्साहात पार पडला. ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्रक वितरण आणि 10 लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण कार्यक्रम राज्यस्तरावर केंद्रीय गृह व सरकार मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री devendra_fadanvis, उपमुख्यमंत्री eknath_shinde, ajit_pawar आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी पुणे येथे संपन्न झाला. त्याचप्रमाणे dhule जिल्ह्यातील प्रधानमंत्री आवास योजनेत ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत 93,000 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्रांचं वितरण तसेच 50,000 लाभार्थ्यांना प्रथम हप्त्याचा वितरण सोहळा कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह जिल्हा परिषद dhule येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला आमदार अनुप अग्रवाल, आमदार राघवेंद्र पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा धरती देवरे, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महेश पाटील, गणेश मोरे, सहाय्यक प्रकल्प संचालक भावना पाटील, माजी सभापती अरविंद जाधव, संग्राम पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. dhule तालुक्यात 15,214, साक्री तालुक्यात 38,494, शिंदखेडा तालुक्यात 12,846 तर शिरपूर तालुक्यात 26,494 असे एकूण 93,000 घरकुल आपल्या dhule जिल्ह्याला मिळाले आहेत. तसेच घरकुलासोबत स्वच्छ पिण्याच्या पाण्यासाठी जलजीवन मिशन योजना, उज्ज्वला योजनेअंतर्गत मोफत सिलेंडर, कामगार कल्याण विभागाच्या माध्यमातून मोफत भांडी, शेतकऱ्यांना मोफत वीज, PM किसान सन्मान योजना अशा अनेक योजना व राज्य शासन राबवित असलेल्या योजनांची माहिती यावेळी देण्यात आली. उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणेश मोरे यांनी लाभार्थ्यांना घरकुल बांधकामाबाबत PPTद्वारे प्रशिक्षण दिलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक उपमुख्य कार्यकारी अधिकारी महेश पाटील यांनी केलं. पौर्णिमा वानखेडे यांनी आभार मानले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शोभाबाई भील, दिलवर खान पठाण, बटू पाटील, विनोद ठाकरे, पिंटीबाई गायकवाड, राधाबाई भील, योगेश माळी, सतीलाल मोरे यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुल लाभाचे मंजुरी आदेश वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने लाभार्थी नागरिक उपस्थित होते.
पहिल्याच्या काळामध्ये या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष उलटून गेली, पण एखाद्या गावामध्ये आपण जेव्हा पहिले जायचो तेव्हा विचारायचो की या गावामध्ये किती घरकुल मंजूर झाले, तेव्हा बोटांमध्ये की 2, 5, 10 घरं त्या त्यावेळेस त्या त्या काळामध्ये मागचे 70 वर्ष आपण बघितले. पण या देशाला विश्वगुरु पंतप्रधान नरेंद्रजी modi यांच्यासारखं नेतृत्व जेव्हा मिळालं, कणखर आणि खंबीर नेतृत्व ज्यावेळेस मिळालं, पंडित दीनदयाल उपाध्यायांच्या स्वप्नातला भारत देश या समाजातल्या घटकातल्या शेवटच्या माणसाला जोपर्यंत न्याय मिळत नाही त्याला त्याच्या घरापर्यंत विकास पोचत नाही, हा संकल्प त्यांनी घेऊन मोदीजींच्या हातात दिला आणि त्या विचारावर पंतप्रधान नरेंद्रजी modi या भारत देशाची वाटचाल करतायत. आणि म्हणून समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी त्याच्या मूलभूत गरजा पूर्ण कराव्या लागतात आणि त्या गरजांची पहिली सुरुवात जर कुठल्या गोष्टीवरून होते तर ती म्हणजे घरापासून ती सुरुवात होते. पंतप्रधान विश्वगुरु नरेंद्रजी modi यांच्या माध्यमातून 2014 पासून पहिला टप्पा सुरू झाला. 13 लाख घरकुल आपल्या महाराष्ट्राला मिळाले, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये 20 लाख घरकुल पहिल्याच टप्प्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये आता मंजूर होत आहे. आणि त्याच्यामध्ये विक्रमी आकडा आपल्या dhule जिल्ह्याचा आहे, याच्यामध्ये 93,000 घरकुल हे आपल्या dhule जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हा घरकुलांचा लाभ हे आपल्या ग्रामीण भागातल्या जनतेला मिळाला. त्याच्यामध्ये dhule तालुक्यामध्ये 15,214 आहे, साक्री तालुक्यामध्ये 38,494 आणि शिरखेडा तालुक्यामध्ये 12,846, शिरपूर तालुक्यामध्ये 26,494 असे एकमेव 93,000 घरकुल हे आपल्या dhule जिल्ह्यामध्ये मिळत आहे. आपण सगळेजण बघतो समाजामध्ये सर्वसामान्य लोकांपर्यंत मूलभूत गरजा ज्या असतात त्या अन्न, वस्त्र, निवारा गरज असते आणि ती गरज ओळखून गरीबाला कुठल्याही गोष्टीचा त्रास न होता, कुठल्याही सरकारच्या दरबारी जास्त खेपे न मारता सरळ त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये हे घरकुल मिळण्यासाठी अनेक वर्षापासून आपला सगळ्यांचा संकल्प चालू आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा police विभाग आणि सेवा फाउंडेशन dhule यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र police मेगा भरती 2025 अंतर्गत विशेष police भरती प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराला विद्यार्थी उमेदवारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हे शिबिर AIT primary Anglo Urdu high school, Bhola Bazar, 80 फुटी रोड, dhule येथे आयोजित करण्यात आलं होतं. शिबिरात उमेदवारांना लेखी परीक्षा, ग्राउंड प्रॅक्टिस, शारीरिक तंदुरुस्ती आणि police भरतीच्या इतर महत्त्वाच्या टप्प्यांबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी माजी उपमहापौर अन्सारी मोहम्मद शव्वाल मोहम्मद अमीन हे होते. विशेष मार्गदर्शक म्हणून जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी उमेदवारांना मार्गदर्शन केलं. त्यांनी police दलात भरती होण्यासाठी आवश्यक कौशल्ये आणि तयारी संदर्भात महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली. शिबिरात सहभागी झालेल्या विद्यार्थी उमेदवारांनी या संधीचा लाभ घेतला आणि police भरती प्रक्रियेबाबत स्पष्टता मिळाल्याचं सांगितलं. हे प्रशिक्षण शिबिर police दलात सामील होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या उमेदवारांसाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरलं असून महाराष्ट्र police मेगा भरती 2025साठी त्यांना योग्य दिशा आणि तयारी मिळाली आहे.
मेरे पूरा police स्टाफ और दोस्तों, इतिहास गवाह है कि जब भी कोई जंग लड़ी जाती है ना, हेलो, अभी 2 मिनट शांत रहो जरा। जब भी कोई जंग लड़ी जाती है तो सबसे पहले कहां जीती जाती है आपको पता है क्या? सबसे पहले कोई भी जंग हो, वो जिंदगी की हो या किसी भी हो या कोई एग्जाम भी हो, वो जंग जीती जाती है इंसान के दिमाग में। अगर आपका दिमाग उसके लिए प्रिपेयर नहीं है तो वो जंग आप कभी भी नहीं जीत सकते। इसलिए हम सबको ये जो अभी कौन थे अभी आज बोलने वाले, उन्होंने बहुत अच्छी तरह ये बताया कि आपको एक बर्निंग डिजायर अपने आप लाना है, और ये बर्निंग डिजायर जो है ये तब भी आता है जब आप खुद को प्रिपेयर करने की कोशिश करोगे। दोस्तों, आज का ये मकसद ही यही है कि मुझे पूरी तरह यकीन है कि हमारे बहुत से बच्चों को ये भर्ती के बारे में एक फोबिया है, इसलिए भर्ती डिक्लेयर होने के पहले ही हम लोग ये आपके तरफ आज एक सेमिनार लेके आए हुए हैं कि ताकि आपको सबको पता चले कि ये भर्ती का मैकेनिज्म क्या है, ये एग्जाम का स्ट्रक्चर क्या है। जब तक आप ये एग्जाम का पूरा स्ट्रक्चर नहीं समझोगे आप उसको क्रैक नहीं कर सकते।
अभी एग्जाम को अभी मतलब उसका एडवर्टाइजमेंट आने को कई महीने बाकी है, अभी 2-3 महीने तो है ही है. तो सबसे पहले हम लोग आपको बताएं कि इसमें डॉक्यूमेंट्स क्या क्या लगने लगे हैं. तो आपको अंसारी साहब ने एक बहुत अच्छा काम किया है कि आपको सबको एक नोटबुक और पेन दिया हुआ है, तो आपको वो लिखना है बाकायदा कि आपके पास कौन से कौन से डॉक्यूमेंट्स है और कौन से कौन से आपको जरूरत है. आप समझ रहे हैं मैं क्या बोल रहा हूं? और वो कहां मिल सकते हैं ये भी हम आपको बताने वाले हैं. उसके बाद जो फिजिकल मेजरमेंट्स है, अभी यहां पे आप देख रहे हैं एक हाइट का है, बच्चों के लिए एक चेस्ट का भी हम लोग उसका डेमो भी देंगे. उसके तरफ खड़ा कैसे रहना है, अच्छा पोस्चर कैसे देना है ताकि मैक्सिमम आउटपुट आ सके. वहां पे आप पीछे देखेंगे तो शॉटपुट का एक मैदान तैयार किया हुआ है. आपको दौड़ना कैसा है, आपको डाइट क्या खाना है, ये भी हम लोग आप बताएंगे. और लास्ट में हमारे जो पीएसआई कोठुले जी है वो आपको बताएंगे कि एग्जाम की तैयारी कैसे करनी है. वो आपको ये भी बताएंगे कि एग्जाम में कौन से कौन से बुक आपको हेल्प कर सकते हैं, तो वो बुक्स के नाम भी आपको नोट डाउन करने के हैं. दोस्तों, कोई
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.